नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उत्तर मध्य रेल्वे, ज्याला आपण नॉर्थ सेंट्रल रेल्वे असं म्हणतो, याच्यामध्ये अप्रेंटिस, ज्याला आपण प्रशिक्षणार्थी म्हणतो, याच्या एकूण 1679 जागांसाठी पात्र उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत असून ऑनलाईन अर्ज करण्याचा अंतिम दिनांक 15 ऑक्टोबर 2024 आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये ज्या पद आहेत त्याच्यासाठी जी एज्युकेशन क्रायटेरिया आहे तो बघूया. तर याच्यामध्ये एज्युकेशन क्रायटेरिया हा आहे की 50% गुणांसह 12वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि संबंधित ट्रेडमध्ये ITI उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि पदाची संख्या ही 1679 इतकी आहे. त्याच्यानंतर बघा, याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता आपण पाहिलेली आहे आणि वयाची अट जी आहे ती 15 ते 24 वर्षाच्या दरम्यान वय असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे ज्या SC आणि ST category आहेत त्यांना 5 वर्षाची वयामध्ये सवलत देण्यात आलेली आहे आणि OBC कॅटेगरीतील उमेदवारांना यामध्ये 3 वर्षाची वयामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा अर्ज करण्यासाठी ओपन, OBC, EWS उमेदवारांना या ठिकाणी 100 रुपये परीक्षा शुल्क द्यावं लागणार आहे. तर SC, ST, PWD आणि महिला यांना कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क देण्याची आवश्यकता या ठिकाणी नाही. तर बघा, नोकरीचं ठिकाण असणार आहे ते उत्तर मध्य रेल्वे झोनमध्ये असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे आपल्यासाठी चांगली सुवर्णसंधी आहे. ज्या विद्यार्थ्यांचा ITI झालेला आहे अशा विद्यार्थ्यांना ही एक चांगली संधी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच अपडेट द्यायची होती. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा, आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त मित्रापर्यंत शेअर करा, जेणेकरून अशाच प्रकारचे रोजगाराचे नवनवीन अपडेट त्यांना भेटत राहतील. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.